नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. नेमकं घडलंय काय? महावि महाविकास आघाडीत स्वराज्य पक्ष विलीन करणार, संभाजीराजे यांची भूमिका समोर. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्याअगोदर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. छत्रपती घराण्याचे कोल्हापूर गादीचे वंशज संभाजीराजे छत्रपती यांना महाविकास आघाडीतून ऑफर आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महाविकास आघाडी संभाजीराजे यांना लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी देण्यास तयार आहेत, पण महाविकास आघाडीने एक अट ठेवली आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी महाविकास आघाडीच्या कोणत्याही एका घटक पक्षात प्रवेश केला तर त्यांना लोकसभेची उमेदवारी देण्याचा निश्चित करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. याबाबत महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये एकमत झाल्याचीही देखील माहिती समोर आली आहे. याबाबतच्या बातम्या समोर आल्यानंतर संभाजीराजे यांनी ट्विटवर ट्विट करत आपली भूमिका मांडली आहे. यामध्ये त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. संभाजीराजे यांनी काही दिवसांपूर्वी स्वराज्य पक्षाची स्थापना केली आहे. याचा पक्षाचा उल्लेख त्यांनी आपल्या ट्विटमध्ये केला आहे. स्वराज्य पक्ष असताना इतर कोणत्याही पक्षात प्रवेश करण्याचा प्रश्नच येत नाही. राज्यातील जनतेच्या विश्वासावर महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाचे भविष्य हे स्वराज्य असेल. या ध्येयाने माझी आणि स्वराज्य पक्ष घटनेची वाटचाल सुरूच राहणार आहे, असं संभाजीराजे छत्रपती म्हणाले आहेत. संभाजीराजे यांच्या या ट्विटमुळे ते आता कोणत्याही पक्षात प्रवेश करणार नसून त्यांचे स्वतः स्थापन केलेल्या स्वराज्य पक्षाच्या माध्यमातूनच ते आगामी लोकसभा निवडणुकीस सामोरे जाणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. महाविकास आघाडीचे संभाजीराजे यांना उमेदवारी देण्यास तयार आहे, पण त्यांचं स्वराज्य पक्षाला ते महाविकास आघाडीत अधिकृतपणे सहभागी करून घेण्यास तयार नाहीत. संभाजीराजे यांना महाविकास आघाडीत यायचं असेल तर त्यांनी माविआच्या घटक पक्षांपैकी एक पक्षात सहभागी व्हावं आणि आपला पक्ष त्या पक्षात विलीन करावं, अशी अट महाविकास आघाडीने ठेवली आहे. पण या अटीमुळे संभाजीराजे यांचं पक्षाचं अस्तित्व संभाजीराजे यांनी मोठ्या प्रयत्नांनी हा पक्ष उभा केला आहे. त्यांच्या पक्षाचा आता राज्यात विस्तार देखील होत आहे. त्यामुळे ते आपला पक्ष कोणत्याही पक्षात विलीन करणार नाही ते त्यांनी स्पष्ट केलं आहे. पण त्यांचा स्वराज्य पक्ष महाविकास आघाडीचा घटक होऊ शकतो हे त्यांनी पूर्वीच स्पष्ट केलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.